नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची मोठ्या ठिकाणी अपडेट बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, जलसंपदा पदभरतीबाबत सर्वात महत्त्वाची मोठी अपडेट आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अपडेट बघून घ्या. हायटेक कॉपी चिटकवला मोबाईल. आता विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही म्हणाल हे काय अपडेट आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, तुमचे एक्झाम स्टार्ट आहेत, तुमचे एक्झाम सुरू आहेत. आता विद्यार्थी मित्रांनो, एक्झाम दरम्यान मित्रांनो मोठ्या ठिकाणी गैरप्रकार घडलेला आहे आणि विद्यार्थी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा मोठ्या ठिकाणी धक्कादायक हा प्रकार आहे, म्हणून तुम्हाला ही अपडेट मी प्रोव्हाइड करतोय. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. छोटीशी अपडेट आहे पण महत्त्वाची आहे, जेणेकरून इतर जे विद्यार्थी आहे ते असा प्रकार ठिकाणी करणार नाही आहेत. आता विद्यार्थी मित्रांनो, अपडेट बघण्या अगोदर सर्वांनी व्हिडिओ लाईक करा. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर बघा, अपडेट अशी आहे, जलसंपदा विभागाच्या गट ब व गट क पदाच्या मित्रांनो, तुम्ही जर बघितलं गट ब व गट क पदाच्या ऑनलाईन परीक्षेत मित्रांनो गैरप्रकार करण्याच्या हेतूने तरुणाने भल्या पहाटे परीक्षा लॅबच्या खिडकीतून मित्रांनो हात घालून संगणकाच्या पाठीमागे मोबाईल चिटकवला. मात्र मोबाईल व्हायब्रेट होऊ लागल्याने त्याचे बिंग फुटले. या प्रकरणी त्या विद्यार्थ्यावर अंबाजोगाई शहर ठाण्यात गुन्हा दाखल केला असून पोलीस तपास करत आहे. म्हणजेच मित्रांनो काय झालं तर एक विद्यार्थी मित्रांनो सकाळी सकाळी उठला, भल्या पहाटे परीक्षा लॅबच्या ठिकाणी गेला. त्या ठिकाणी गेल्याच्यानंतर मित्रांनो खिडकीमधून काय केलं त्या विद्यार्थ्याने हात घातला आणि विद्यार्थी मित्रांनो खिडकीमधून हात घालून ज्या ठिकाणी कॉम्प्युटर असेल, ज्या ठिकाणी संगणक होतं त्या ठिकाणी मित्रांनो त्या विद्यार्थ्याने काय केलं, त्या संगणकाच्या पाठीमागे मित्रांनो मोबाईल चिटकवला. म्हणजे मित्रांनो आता मोबाईल चिटकवला, मग त्या विद्यार्थ्याचा हेतू काय होता, कॉपी करण्याचा. ठीक आहे. आता मित्रांनो या ठिकाणी मोबाईल चिटकवला, मात्र मित्रांनो जो मोबाईल होता तो मोबाईल त्या विद्यार्थ्याने व्हायब्रेट व्हायला लागला आणि व्हायब्रेट होऊ लागल्यामुळे जे काही मित्रांनो निरीक्षक असतील, जे काही मित्रांनो त्या ठिकाणी सुपरवायझर असेल, त्यांनी मित्रांनो तो मोबाईल बघितला आणि मित्रांनो त्या विद्यार्थ्याला पकडले आणि मित्रांनो त्या विद्यार्थ्यावर गुन्हा या ठिकाणी दाखल करण्यात आला. कुठे? अंबाजोगाई शहर ठाण्यात गुन्हा दाखल केला. आता पोलीस मित्रांनो याबाबत सर्व तपास करत आहे. ठीक आहे. तर अतिशय महत्त्वाची मित्रांनो ही अपडेट होती. तर अशा प्रकार कोणत्याही विद्यार्थ्यांनी करायचं नाही आहे, म्हणून विद्यार्थ्यांनो ही अपडेट मी तुम्हाला प्रोव्हाइड केली आहे. जलसंपदा पदभरतीबाबतही काही अपडेट आली तर तुम्हाला मी व्हिडिओ प्रोव्हाइड करणार आहे. फक्त तुम्हाला एकच काम करायचं, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.